बाहेर हकलला मला अक्षरशः तिथून, बाहेर निघा म्हणे तिथून. कॅब कॅन्सल झाले असल्यामुळे आम्हाला रिक्षाने जावं लागतंय. बाहेर कशी बसले माझी जागा नसल्यामुळे. चला, मी रेडी झालेली आहे ट्रॅव्हल करण्यासाठी. गणीसाठी आवडलाय मला हे, किती मस्त आहे व्हाईटवर सुंदर फ्लावर्स. आम्ही नॉर्मल आणि रेग्युलर ठिकाणी आलो. आम्ही नंतर विचारही करतो की इथे माणसं काय येत आहे, इथे माणसं काय येत आहे. नंतर तो माणूस आला, मॅडम आप बाहर जाइए, ये फिटिंग रूम है. और hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, तुम्हाला ना काही दिवसापूर्वी मी बघा मी सांगितलं होतं आम्ही पुण्याला गेलेलो आहोत. मी व्हिडिओ पण टाकलेले होते त्यानुसारच. पण मी एक आम्ही ना त्याच्यात तेव्हा जेव्हा पुण्याला गेलो होतो ना त्यावेळेस phoenix Mall होता, तर त्या फिनिक्स मॉलमध्ये सुद्धा फिरायला गेलो होतो की बघूयात बघ phoenix Mall कसा आहे. सो त्या मॉलमध्ये ना एक गंमत झाली होती जी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. ती ती गंमत काय झाली होती ते बघा. आम्हाला त्यांनी अक्षरशः सांगितलं की मॅडम थोडीशी तुम्ही बाहेर या. तर बाहेर काय या तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. छोटीशी गंमत होती पण काय होती ना ती तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. So stay tune. So guys, आम्ही ना आता तयारी केलेली आहे आणि आम्ही ना आता बाहेर चाललेलो आहोत मॉलला. साहजिक आहे, आपण जर पुण्यात आलो आहे आणि पुण्यात शॉपिंग नाही केली असं कधी होऊ शकतं का? सो आपण आम्ही एफ सी रोडला, मी नव्हती गेलेली, मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे की हे लोक गेलेले होते आणि त्यांनी काही शॉपिंग करून आणली. त्यांच्यासाठी पण काजलने पण घेतली, माझ्यासाठी पण घेऊन आलेली होती, ती शॉपिंग केली तिने. सो आता आम्ही ना मॉल पाहायला चाललेलो आहे. इथे जवळच एक छान मॉल आहे, तर कॅब बुक करतोय. नेमके आज कॅबचा इतका प्रॉब्लेम येतोय. ओलाने दोनदा माझी राईड कॅन्सल केली. मला वाटतं माझा नेटचा प्रॉब्लेम आहे, बट नेटचा प्रॉब्लेम नाही येतो. I think ओलालाच काही प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही. कॅब कॅन्सल झाले असल्यामुळे आम्हाला रिक्षाने जावं लागतंय. बाहेर कशी बसले माझी जागा नसल्यामुळे. शंभू माझ्या मांडीवर, काजलाच्या आणि इकडे म्हणलो. चलो काही हरकत नाही, जवळ असल्यामुळे आम्हाला चालून जात आहे. फिनिक्स मॉलला आलेलो आहे आणि इथे बऱ्याच गोष्टी आहे. आता नेमकं आमच्या घड्याळात बघा किती वाजलेले आहेत, साडेआठ झाले. काय ब्लर झाला, साडेआठ झालेले आहेत. आम्ही आत्ताशी घुसतोय मॉलमध्ये. साडे अकरा होता का काय, का साडेदहा होता काय माहिती. चला कशात घुसते, कोणत्या कोणत्या दुकानात घुसते?
नाही पाहते अगं, नाव वाचत होते.
चल की गाणी, चल पटापट.
चालू दे.
कोणतं आहे? इथे पण आयफोन होता, पण आपण नेमक्या दुसरीकडनं घेतलेला आहे ना, तर इथे आलो असतो डायरेक्ट आयफोन घेण्यासाठी. कुठेही आता पुण्यात भरपूर शॉप्स आहेत तसे.
चला.
चला चला, थांबायचं नाही आपण, चलते रहो चलते रहो. सो गाईज, आम्ही ना मी ना आयफोनमध्ये ना यांचे फोटो काढले आणि नंतर ते फोटो आपल्याला खूप आवडतात. नंतर मग आपण आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढतो, तेव्हा रिअलाईज होतं की अरे <laughs> याचा आणि याच्यामध्ये किती डिफरन्स आहे. आणि आता नवीन नवीन घेतल्यामुळे सध्या तर त्याची क्लॅरिटी म्हणजे एकदम टॉपला असणार आहे. ही आयफोनची क्लॅरिटी चांगली. काय हा बबीच यो. आणि मग <laughs> तेव्हा जाणवतं की अरे किती डिफरन्स आहे. पण चलो ठीक आहे. शर्ट तुला आवडला का आत्याचा शर्ट? कसा आहे, कसा आहे? छान. आत्याचा शर्ट कसा आहे? छान. तुझी गणी ना गं बाई, गणी खूप एन्जॉय करते बरं, जिथे जा तिथे एन्जॉय करते ती.
काय पिक्चर पाहायचा? पिक्चर पिक्चर पाहायचा? कोणती कोणती पर्स कोणती पर्स आवडते?
दादाला बोला ना. मला ही आवडते झोला. सध्या आता याचंच काम आहे.
सध्या काजलला झोल्याचा जमाना आहे काजलचा. व्हाईट घे, व्हाईट खूप सुंदर दिसेल, व्हाईट चांगली दिसेल.
मला उलट आवडत नाही पण अं, काय करणार, आपल्याला ज्यालाच आता.
तुझं आता स्टेटस चेंज झालंय ना, व्हाईट छान दिसतंय.
हो का? मला ही आवडली होती.
कॅप घालून पा, टोपी घाल कोणती तरी तुला जी आवडेल ती. ए इकडे बघ, इथे ब्लॅक्स पण आहे, तुला जर ब्लॅक हवी असेल तर.
हा, सेम सेम, मला पण हीच आवडलेली.
नाही, तू ब्लॅक घेतली, तू व्हाईट बघितली, मला ही आवडली.
हो, मला पण आवडली. व्हाईट पेक्षा मला क्रीम कलर.
झोला झोलाचा अजून जमाना नाहीये, पण चांगलं आहे.
जमाना नाही पण छान वाटते अगं ते. बरं काही.
भरपूर सामान कॅरी करायचं असेल तर
हां हां, कॅरी करायचं असेल ना तेव्हा छान वाटेल.
मस्त. कसं आहे, ब्लॅक वाली चांगली आहे.
चला, छान आहे. अं, नाही पण ठीक आहे. चला.
चला, मी रेडी झालेली आहे ट्रॅव्हल करण्यासाठी. मला कधीची अशी एखादी कॅब घ्यायची होती. ही कॅब थोडी छोटी होते का मला, थोडी मोठी साईज पाहिजे जरा, <laughs> नीट बसत नाही, <laughs> पण क्यूट दिसते. आम्ही यांना बघतोच आहे, आम्हाला सापडलेच नाही. हे बाय, हे वरती होते. आणि शंभूसाठी ड्रेस पाहता घेतला का? अमन्नू घेतला का शंभूला? पाहताय का? मस्त आहे, मस्त आहे. हा इकडचा चांगला आहे, हा इकडचा चांगला आहे.
आपण पिंक पिंक सब एकदम.
हा आज सगळे पिंक पिंक आहे का? काजल, काजल आहे बघ, हे मस्त एकदम. शनी काय घेतलं तू? काय घेतलं शनीला? फक्त हँगर लटकवायचं फिरतोय. गणी गणीसाठी आवडलाय मला हे, किती मस्त आहे, व्हाईट वर सुंदर फ्लावर्स. गणी घ्यायचं तुझ्यासाठी? नाही, तुला नाही आवडलं? आत्याला आत्याला घेऊन, आत्या घेऊन देते ना शंभूला. हम्म शंभूला नाही आवडलं? चल आपण दुसरीकडे जाऊ. सो गाईज, आम्ही ना आम्ही गेलो मध्ये आणि इथे ना फिटिंग रूम होती ना, सो आम्ही गेलो पहिल्यांदा.
चेंजिंग रूम.
चेंजिंग रूम लेडीजची असते, फिटिंग रूम जेंट्सची असते.
हा, येस.
सो असं होतं. आणि आम्ही ना फिटिंग रूम वाचलंच नाही, फक्त जस्ट विचारलं होतं की चेंजिंग रूम कुठे आहे बस, कारण शंभूला आम्हाला नवीन ड्रेस ट्राय करायचा होता. आम्ही फक्त <laughs> घुसून गेलो आणि तिथे होत्या ना लेडीज होत्या की नाही त्या फिटिंग रूममध्ये, तिथे लेडीज होत्या. सो आम्हाला वाटलं की आम्ही नॉर्मल आणि रेग्युलर ठिकाणी आलो. आम्ही नंतर विचारही करतो की इथे माणसं काय येत आहे, इथे माणसं काय येत आहे. नंतर तो माणूस आला, मॅडम आप बाहर जाइए, ये फिटिंग रूम है और ये मेन्स फिटिंग रूम है. <laughs> म्हणजे आम्ही चारही जण होतो, मंदू, दादा आणि आम्ही दोघं. बाहेर हकलला मला अक्षरशः तिथून, बाहेर निघा म्हणे तिथून. आले का? आले राजे आले. पहिला चांगला आहे, टेडी चांगला होता.
मीच म्हणून म्हटलं.
आम्हाला तर बाहेर हाकलून दिलं त्यांनी. मेन्स फिटिंग रूम आहे बाहेर निघा म्हणे.
कपडे सोड ना माझे.
बरं, हा काढायचा का?
साधे घालून देते आहे.
साधा घालतात. तर टेडी बिअरचा घेताय का मग? छान आहे. चला, फायनली आम्हाला आता एक्झिटचं नाव दिसलेलं आहे. आम्ही दोन वेळा नुसतंच गोल फिरलो आणि परत झारामध्ये येऊन उभं राहिलो, एच एन एममधून येऊन उभं राहिलो. शेवटी आम्ही इथे असलेला तो मॅप बघितला की इथे मॅप जो आहे ना, तो इथे बघितला की एक्झिटचं ऑप्शन कुठे. गोल फिरून तिथेच, गोल फिरून तिथेच येत होतो शेवटी. चलो, जाऊयात आता.